तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि स्वागत करते तुमचा malabai. आज माझा मेकअप शूट आहे, गणपती मेकअप शूट. तर आम्ही ताईकडे आलो आहे, कल्पना ताई, तुम्हाला माहीतच पडेल. तर चला बघूया आजचा माझा पूर्ण दिवस मेकअप शूट कसा जातो, चला बघूया. आम्ही थोबडा रंगवासाठी येऊन उभा आहे, ताईच नाही आल्या. नशीबही असं. आज तर माझी अशी पंचायत झाली ना, मला फोटोग्राफर <laughs> मिळत आहे, कारण की माझा पर्सनल फोटोग्राफर म्हणजे अनिकेत, तो गेला आहे आउट ऑफ सिटी अमरावतीला. तर नेमकं शूट करायच्या दिवशीच आम्हाला माहीत पडलं की आमच्याजवळ फोटोग्राफर नाही आहे, कारण की आपला अनिकेत वेळेवर अमरावतीला गेला. त्याच्या ताईचं थोडंसं घराचं वास्तू वगैरे होतं, तर तिथे गेला होता तो. आम्हाला दुसरा फोटोग्राफरच नाही सापडला. फोटोग्राफर अरेंज करता करता जागेवरच 2 वाजून गेले आणि मेकअपला आमची सुरुवातही नाही झाली. मग ताई घरून आल्या, ताईने मस्त बँगल्स वगैरे अरेंज केले. मी माझी झिपटी ओली होती, तर ताईने मस्त झिपटी वगैरे सुकवली. ताईने हेअरस्टाईलला स्टार्ट केली. आणि इथे ही ताईची मुलगी आहे, ही नेल आर्टसुद्धा करते, ताई पण करतात, पण जसं ताई दुसरं काम करत होत्या, तर ही नेल आर्ट मी मला कलर विचारत होती. मी तिला माझ्या नेल्सचा कलर सांगितला. नंतर हिने मस्त माझे नेल्स वगैरे तयार केले आणि ताईची पूर्ण टीम कामी लागली होती की हे हे मॅनेज करायचं आहे, ते मॅनेज करायचं आहे. खूप सपोर्टिव्ह टीम आहे. मी म्हणजे आजपर्यंत अशी सपोर्टिव्ह टीम कोणाचीच नाही बघितली. ताईच्या मुली इतक्या सपोर्ट करतात. इथे नंतर ताई माझ्यावर नथ वगैरे चेक करत होत्या, कारण की मी ब्लाऊज वगैरे घातलं होतं आणि जे रेंटने बोलवलं होतं, मला नाही माहीत कुठून बोलवलं होतं, पण एक नंबर नऊवारी आली होती की मी तुम्हाला सांगूही नाही शकत. आणि इथं आमची नॅनूबाई नेल करताना हिला थोडेसे प्रॉब्लेम्स आले होते की ते बबल वगैरे काहीतरी येत होतं, तर हे मम्मीला तेच विचारत होती की काय झालं नेल्सला, काय झालं. पण ठीक आहे, कशी तरी करून तिथे खूप छान नेलला कलर दिला. नंतर मी लागली इथं रडाले. आता काऊन रडू राहिली तर ते सांगतो. मला लेन्स लवकर माझ्या डोळ्यात फिटच नाही होत, कारण की मला अर्धा तास ते लेन्स खूप त्रास देते, खूप. ते मग मिरचीसारखी झोंबते आणि मग दिसतच नाही मला. तरी ताईला नेहमीच <laughs> मला प्रॉब्लेम जाते म्हणा माझ्या डोळ्यात लेन्स टाकायला, पण ठीक आहे, तरी ताईने ते सुद्धा चांगलं केलं. नंतर ताईने ते मस्त मला नऊवारी घातली आणि ह्या ताईच्या बॅचच्या मुली मस्त नऊवारी वगैरे घालून ट्राय केली. खोटी नाही सांगत, मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम अशी नऊवारी घातली आहे एवढी सुंदर, आणि ज्वेलरी वगैरे पण इतकी छान होती. आणि ही माझी देवसेना साडीसारखी मागं पल्लू फिरून राहिला. ताई म्हणे, अरे हातात पकडा लागते. म्हटलं बाई आपण कधी घातलीच नाही तर कसं मॅनेज होणार आहे. नंतर मस्त ताईने आपल्याला नेल्स वगैरे लावून दिले. पण या शूटची एक गोष्ट अशी वेगळी आहे की या शूटचा मला एक्सपिरियन्स एवढा भारी होता, कारण की कोणतीच गोष्ट आमची वेळेवर तयार नाही झाली. म्हणजे इतकं ताईचं आणि माझं डोकं इतकं खराब होत होतं आणि दुखून राहिलं आणि आम्ही ताई आणि आम्ही एकामेकींना तेच बोलून राहिलो की काय आजचा कोणता बेकार दिवस उगवला आपल्यासाठी आणि कोणताच नाही. कारण की फोटोग्राफर मॅनेज नाही, नंतर लोकेशन डिसाईड नव्हतं, काय कुठं काहीच समजत नव्हतं. कारण की घडीत आमचं चालू होतं इंडोर शूट करायचा, मधात चालू होतं आउटडोअर करायचा, नेमकं कुठं करायचं ते माहीत नाही. आणि शूटची तर गंमत मी तुम्हाला शेवटी सांगते की काय झालं. आणि ऑन टाईम झालेली बेकार गोष्ट म्हणजे मधात लाईटही गेली. इतकं गरमी होत होती आणि इतकं म्हणजे इतकं प्रॉब्लेम गेला की पहा, आम्ही शेवटी खिडकीजवळ बसू बसू मेकअप केला ताईनं माझा. ताईला एवढं गरमी वगैरे होते, ते ताईला सुचूनच नाही राहिलं की काय करू काय नाही. पण शेवटी आम्ही खिडकीच्या उजेडामध्ये ते बाकीचं सगळं मॅनेज केलं. इतके सगळे प्रॉब्लेम आले आम्हाला. की आपण याच्याकडे काढायचा की दुकानात काढायचा, मूर्तिकाराजवळ की दुकानात? अशा लुकमध्ये आम्ही चाललो शॉपला. आमच्या गणूजी सोबत आम्ही शूट करत आहे. आमचे छोटेसे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
कालपासून मला होत आहे.
पहा, आम्ही तुमच्या सर्वांच्या एंटरटेनमेंटसाठी एवढं करतो, तर चला सर्वांनी लवकर लवकर फॉलो करा. स्ट्रगल तर आम्ही किती करून राहिलो.